नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला बघूया आपण आजच्या मार्केटचा अपडेट काय आहे. ठीक आहे, तर आज जर तुम्ही पाहिलं असेल, मार्केट सुरुवातीला आपल्याला चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह मुवमेंट देत होतं, पण त्याच्यानंतर अचानक काय झाली, आपल्याला डाऊन साईड मुवमेंट पाहायला मिळाली आहे. आता ही डाऊन साईड मुवमेंट का झाली, आपण जर एक नॉर्मली चार्ट रिडिंग नुसार पाहिलं, ठीक आहे, तर त्याच्यानुसार मार्केट करेक्ट रेझिस्टन्स वरून काय झालेलं आहे, रिव्हर्स झालेलं आहे. 2-3 दिवसापासून या रेझिस्टन्स वरून मार्केट डाऊन साईड येत होतं आणि आज आपल्याला बघा फक्त आणि फक्त एक अर्ध्या तासातच मुवमेंट जी आहे इथून डाऊन साईड मिळाली. खूप फास्ट मुवमेंट डाऊन साईडला झालेली आहे. इथे ज्यांनी सुरुवातीला मार्केटने कॉल साईड दाखवलं, रेझिस्टन्स पर्यंत चांगल्या प्रकारे मुवमेंटही झाली. आपण जर 5 मिनिटावर पाहिलं, सुरुवातीला आपण या लेवलला कॉल ट्रेड केला होता, कॉलमध्ये ट्रेड केला होता आपल्या स्टडी ग्रुपमध्ये सुद्धा. ठीक आहे, या लेवलला कारण सपोर्ट घेत होता या प्राइस ऍक्शन नुसार इथून मुवमेंट चांगल्या प्रकारे झाली. जवळपास निफ्टीचा जो कॉल आहे 80चा, ठीक आहे, तो 120च्या जवळ गेलेला आहे. ठीक आहे, तर यानुसार इथे मुवमेंट चांगली दिली आहे सुरुवातीला, पण त्याच्यानंतर रेझिस्टन्स वरून डाऊनसाईड मुवमेंट खूप फास्ट मध्ये आलेली आहे. बघा 5 मिनिटाच्या कॅन्डल, ठीक आहे, तर या 2-3 कॅन्डल मध्ये सगळी मुवमेंट झाली. त्याच्यानंतर मार्केट मग हळूहळू साईडवेज प्रमाणे खाली आलेलं आहे आणि आज मंथली एक्सपायरी पण होती, त्यामुळे मुवमेंट झालेली आहे. निफ्टीची मंथली एक्सपायरी होती है ना. तर आता एक नॉर्मल आपण आता त्याच्यासाठी रिझन बरेच असू शकतात, पण निफ्टीसाठी जो रेझिस्टन्स होता तिथून मार्केट खाली आलं. दुसरं कारण म्हणजे गॅप पण राहिला होता, कारण जसं आपण मागच्या व्हिडिओत पण डिस्कस केलं होतं, या लेवल पासून मार्केट कधी ना कधी या लेवल पर्यंत येणारच आहे, कारण मार्केटमध्ये जो गॅप असतो तो फिलच होत असतो. ठीक आहे, सो कधीचाही गॅप असो, तर त्यामुळे हा लवकरच गॅप फिल झाला, जेणेकरून जर मार्केटला वर जायचं असेल तर आता फ्री असेल मार्केट वर जाण्यासाठी. ठीक आहे, सो जर चांगल्या न्यूज आल्या, कंपन्यांचे रिझल्ट चांगले येऊ लागले, पुन्हा कंपन्यांमध्ये चांगलं काम होऊ लागलं, तर निफ्टीमध्ये किंवा आपल्या इंडेक्समध्ये सुद्धा चांगली मुव्हमेंट येऊ शकते. ठीक आहे, तर आता इथे मार्केट सपोर्टला आहे. आपण जर उद्यासाठी लेवल डिस्कस केल्या तर या रेंजमध्ये मार्केट कसं काम करतं, या लेवलला मार्केट सपोर्टचं काम करेल, सपोर्ट घेऊही शकतं आणि सपोर्ट ब्रेकही करू शकतं. सो या लेवल जर समजा डाऊन साईडला ब्रेक केलं इथून तर आपल्याला पी साईड मुवमेंट मिळेल, आणि जर इथून 15 मिनिटावर आपल्याला चेक करायचं आहे, अपसाईड दाखवलं तर सी साईड मुवमेंट आपल्याला मिळू शकते. टार्गेट असेल अपसाईडचं 24,140, त्याच्यानंतर 24,260 अँड 24,350च्या जवळ, कारण या ज्या आहेत वरच्या रेजिस्टन्स लेवल आहेत, ज्या सपोर्ट होत्या आता रेजिस्टन्स म्हणून काम करणार. ठीक आहे, डाऊन साईडला पाहिलं आपण तर डाऊन साईडला मुवमेंट येऊ शकते 23,760 पर्यंत. ठीक आहे. आणि इथून मार्केट मग एक सपोर्टही घेऊ शकतो, जो मागचा रेजिस्टन्स होता तिथे सपोर्टही घेऊ शकतो मार्केट. ठीक आहे. सो इथे वॉच करू शकता निफ्टीमध्ये. बँक निफ्टी एकदा बघूया काय चाललंय. बँक निफ्टी एवढा डाऊन नव्हता. ठीक आहे. आपला जो निफ्टी आहे तो जास्त प्रमाणात डाऊन होता. बँक निफ्टी त्याच रेंजमध्ये, बँक निफ्टीचा अजूनही गॅप राहिलेला आहे. बँक निफ्टीमध्ये एवढं हे नसतं, पण निफ्टीमध्ये गॅप जास्त राहत नाही. ठीक आहे. आता बँक निफ्टीचा गॅप जो आहे एकाच कॅन्डलमध्ये फिल होऊ शकतो कधीही. सो याच्यामध्ये समजा निफ्टी उद्या डाऊन झाला तर बँक निफ्टी हा गॅप फिल करून टाकेल, है ना. सो जर बँक निफ्टी ही लेवल ब्रेक झाली, आजचा लो जो की आहे 51,780, तर आपल्याला 51,200 पर्यंत टार्गेट मिळू शकतं डाऊन साईडला. आणि इथून समजा मार्केट सपोर्ट घेतलं, प्लस राहिलं, तर मग ह्या रेजिस्टन्सला पुन्हा बँक निफ्टी जाऊ शकतो. आज ह्याच साईडवेज रेंजमध्ये बँक निफ्टी काम केला, कारण बँक निफ्टीचा आता मंथली एक्सपायरी चालू झाली आजपासून. सो बँक निफ्टी मधली व्हॉल्टॅलिटी जी आहे थोडीशी कमी दिसेल आपल्याला काही दिवस. ठीक आहे. त्यामुळे याच्यामध्ये बँक निफ्टीमध्ये जास्त मुवमेंट नाहीये, निफ्टीमध्ये मस्त मुवमेंट आज झालेली आहे. आजचा आपला बेस्ट स्टॉक जो बऱ्याच दिवसापासून आपण हे केला होता, डिस्कस केला होता, तुम्हाला माहीतच असेल, आपल्या फ्री ग्रुपवरही शेअर केला होता हा स्टॉक, ज्याचं नाव आहे प्रिझम जॉन्सन. आपला फेवरेट स्टॉक ज्यामध्ये आपण बाईंग जो चार्ट आपण डिस्कस केला होता 182 जवळ. ठीक आहे. मागच्या 2-4 दिवसापूर्वी डिस्कस केला होता आणि आपल्या जो दिवाळी मुहूर्त ट्रेडिंगचे बेस्ट स्टॉक होते दिवाळी पिक्स, त्याच्यातही हा शेअर आपण डिस्कस केला होता. ठीक आहे. तर या शेअरमध्ये आज मुवमेंट झाली 14% मुवमेंट. 182 पासून हा स्टॉक जो आहे 208 गेला, 14%ची मुवमेंट फक्त आणि फक्त 5 दिवसात झाली आहे. तुम्ही जर आपला फ्री ग्रुप जॉईन केला नसेल, जॉईन करा. ठीक आहे. तर आज आपण बघू शकतो इथे प्रिझम जॉन्सन बरेच दिवस झाले इथे साईडवेज होता, जो की 180 ब्रेकही करत नव्हती लेवल आणि वरही जात नव्हता. आज त्याच्यात काय झाली, बेस्ट मुवमेंट झाली. जसे की इथे मोठ्या इन्व्हेस्टरचा याच्यामध्ये काय होता, इंटरेस्ट होता. ठीक आहे. तर इथून मस्त मुवमेंट 14%ची झालेली आहे. आता दुसरा एक स्टॉक आहे जो आपल्या वॉचलिस्टवर आहे, बऱ्याच दिवसापासून याच्यातही आपण डिस्कस करतोय. कोणताही स्टॉक बाईंगसाठी दिलेला नाहीये, त्याच्यात तुम्ही स्टडी करू शकता. ठीक आहे. आपण आपला स्टडी इथे सांगितलेला आहे, पण बाकी आपली रिस्क कॅपॅसिटी पाहून आपण ट्रेड करायचे. हा जो स्टॉक आहे बऱ्याच दिवसापासून या रेंजमध्ये आहे. आता हा रेजिस्टन्स जवळ आहे, त्यामुळे हा स्टॉक दोन्ही करू शकतो. एक तर डाऊनलाही येऊ शकतो फास्टमध्ये आणि ब्रेकआउट दिला तर वरही जाऊ शकतो. सो ब्रेकआउट जर दिला 199च्या जवळ तर आपण याच्यामध्ये बाईंगसाठी बघू शकता. ठीक आहे. आणि ब्रेकआउट जो होईल ना तो फास्टमध्ये होईल, कारण बरेच दिवस झाले या लेवलला ब्रेक केलं तर एकदम फास्ट होईल. त्यामुळे तुम्ही याच्यात ऑर्डर लावून इंट्राडेला पण बघू शकता. आता तुम्ही जसं इंट्राडेत काम करता त्याच्यानुसार याच्यामध्ये बघा, 199 ब्रेक केलं तर 200 205 आणि 210 हे फास्ट मध्ये टार्गेट मिळू शकतं. ठीक आहे, तर हे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हा 195 जवळ बराच वेळ राहतोय, इथून सपोर्ट घेतोय. सो इथेही तुम्ही प्राइस ऍक्शन नुसार ट्रेड करू शकता. सो या स्टॉकलाही आपल्या वॉचलिस्टवर ठेवा, आपण याचंही बघूया लवकरात लवकर. डाऊन आला तर डाऊन साईड, अप गेला तर अप साईड, बघूया काय होतं या स्टॉकमध्ये. सो हा स्टॉक वॉच लिस्टवर ठेवा. ठीक आहे, ज्यांना स्टडी करायचंय, हे शिकायचंय, चार्ट ट्रेडिंग कसं करायचं, स्टॉक कसे शोधायचे, तर याच्यासाठी आपली बॅच लवकरच चालू होत आहे, स्विंग ट्रेडिंगची, इंट्राडे ट्रेडिंगची बॅच. सो तुम्हाला जर जॉईन करायचं असेल आधी फ्री टेलिग्राम जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर डिटेल्स मिळेल आणि मग तुम्ही जॉईन करू शकता. ओके मित्रांनो, सो ग्रुप जॉईन केला नसेल जॉईन करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.